नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे Swift V X I C N G. जेव्हा तुम्ही यंग होता तेव्हा या गाडीनं सगळ्यांना आहे ना वेड लावून ठेवलं होतं की एक ना एक दिवस स्विफ्ट घरी घेऊन यायचं. ही आहे Swift V X I automatic A M टीमध्ये. व्ही एक्स I जे व्हेरियंट आहे ते सी एन जीमध्ये सुद्धा आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये सुद्धा आहे आणि विशेष म्हणजे ए एम टीमध्ये सुद्धा आहे. प्रायसिंग सांगतो. ए एम टीची प्रायसिंग आहे मित्रांनो सात लाख चार हजार रुपये, मॅन्युअलची प्रायसिंग आहे सहा लाख अठ्ठावन्न हजार रुपये आणि सी एन जीची प्रायसिंग आहे सात लाख पंचवीस हजार रुपये एक्स शोरूम. मी एक्स शोरूमच्या गोष्टी करतो मित्रांनो. तर या गाडीमध्ये अशा प्रकारचे आपल्याला रिमोट कीज मिळतात. लॉक अनलॉक करायला बटन बघू शकता, अशा प्रकारे सिंगल डबल साऊंड लॉक केल्यानंतर, अनलॉक केल्यानंतर. समोरचा प्रोफाईल हा टिपिकल स्विफ्टचा प्रोफाईल जो खरंच खूप वाव वाटतो. याच्यामध्ये प्रोजेक्टरमध्ये हेडलाईट्स आहेत. डी आर एलचा ऑप्शन नाही इथे. डी आर एल मिळतात पण याच्यात डी आर एल नाही. प्रोज आणि हॅलोजनमध्येच इंडिकेटर, हॅलोजनमध्येच पार्किंग लाईट आहे. ब्लॅक ग्लॉसी रेडिएटर ग्रिल, सुझुकीचा लोगो. फॉग लॅम्प याच्यात मिळत नाही मित्रांनो. फॉग लॅम्प तुम्ही as a part of accessory install करू शकता. दोन वायपर्स आणि दोन वॉशर पुढच्या विंडशील्डसाठी देण्यात आलेले आहेत. साईडनं बोलायचं झालं मित्रांनो तर असा काय हा त्याचा साईड प्रोफाईल आहे. समोर तुम्हाला डिस्क, पाठीमागे तुम्हाला ड्रम ब्रेक ऑफर करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे मॅकफर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन पुढे, पाठीमागे रिअर ट्विस्ट बीमचे सस्पेन्शन, जे की खरंच कम्फर्टेबल राईड तुम्हाला ऑफर करतात. स्विफ्टची हँडलिंग सगळ्यात मारुतीच्या गाड्यांमध्ये सगळ्यात बेस्ट आहे असं मला पर्सनली वाटतं आणि अनुभव तसं. जेव्हा तुम्ही निऑसशी कम्पेअर करताना किंवा तुम्ही टियागोशी सुद्धा कम्पेअर करताना ह्याचं हँडलिंग आहे स्विफ्टचं ते वे बेटर आहे मित्रांनो. याचा जो टर्निंग रेडियस आहे तो फोर पॉईंट एट मीटर्स आहे. याचे सस्पेन्शनबद्दल तुम्हाला मी नुकतं सांगितलं. डायमेन्शन्सबद्दल बोलायचं झालं, three eight six zero M एमची याची लेंथ आहे, वन सेवन थ्री फाय एम एमची याची विड्थ आहे, वन फाय टू झिरो एम एमची याची मित्रांनो हाईट आहे. बूट स्पेस नियर अबाउट दोनशे पासष्ट लिटर आणि ग्राउंड क्लिअरन्स आहे एकशे त्रेसष्ट एम एमचा. टू फोर फाय झिरो एम एमचा याचा मित्रांनो व्हील बेस आपल्याला पाहायला मिळणार आहे. टर्न इंडिकेटर मित्रांनो ओ आर व्ही एमवर मिळतात. इथे बघू शकता, इथे ओ आर व्ही एमवर मॅन्युअली सुद्धा बूट गाडी अनलॉक करायचा ऑप्शन आहे, ॲक्सेस करू शकता तुम्ही. अशा प्रकारे याचं इंटेरियर. रिअरसाठी खूप काही गोष्ट खास आहे, ते म्हणजे याचे टेल लाईट्स खूप छान वाटतात. एल ई डीजमध्ये या टेल लाईट्स आहेत मित्रांनो, खूप छान वाटतात. जसं व्ही एक्स I पाठीमागे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन चार सेन्सर्स आहेत, दोन रिफ्लेक्टर आहेत. कॅमेरा याच्यात मिळत नाही मित्रांनो, तो तुम्हाला as a part of accessory install करावा लागतो. ओके, सुझुकीचा लोगो, स्विफ्टची बॅजिंग, डी फॉगर दिला आहे, खरंच खूप छान आहे. डी फॉगर तरी मिनिमम दिलाच पाहिजे. High mounted stop lamp, integrated antenna. Boot open करूया. आता बूट ओपन करायला गाडी अनलॉक करावी लागते.
ओके, पाठीमागची बघू शकता, हॅलोजनमध्येच तुम्हाला हे इंडिकेटर आहे. दोनशे पासष्ट लिटर हा बूट स्पेस आहे. पार्सल ट्रे दिला आहे, ग्रॉसरी हुक आहे. इकडे तुम्ही टूलकिट बघू शकता. इथे इथे मित्रांनो टूलकिट आहे. खाली हा स्पेअर टायर आहे. हे सुद्धा मित्रांनो टायर सेक्शन चौदा इंचाचेच आहेत. Then याचं इंटेरियर ब्लॅक इंटेरियर मिळतं स्विफ्टमध्ये, सर्वांनाच माहिती आहे. या सीट्स आहेत ना मित्रांनो, हाईट ॲडजस्टेबल सीट्स आहेत, फॅब्रिक ब्लॅक सीट्स आहेत, खूप छान सीट्स आहेत. आणि इथे auto idle start stop button बंद करायला ऑप्शन आहे, ट्रॅक्शन कंट्रोल बटन, हेडलॅम्प लेवलिंगचा button, automatic driver side window असणार आहे. One touch down, one touch up. Okay, mirrors आहेत ते फोल्ड अनफोल्ड करायला ऑप्शन नाही आहे, तुम्ही ॲडजस्ट करू शकता. वन लिटर बॉटल ठेवायला जागा, फॅब्रिक दिलेला आहे. आतमध्ये बसून तुम्हाला बाकी गोष्टी ऐकवतो, दाखवतो, <laughs> ऐकवतो.
Fuel level is low. Please fill the tank immediately.
So जे तुम्हाला वॉर्निंग्स आहेत ना, ते व्हॉइस असिस्टेड वॉर्निंग्स तुम्हाला इथे मिळतात. Automatic A C, U S B connectivity इथे खाली आहे. ओके, टॉयलेटचं पॉवर सॉकेट, दोन कप होल्डर्स, ए एम टीचा गिअर नॉब, हँड ब्रेक. पाठीमागे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला इथे आर्मरेस्ट नाही, पण इथे बॉटल होल्डर ठेवायला जागा आहे. वर तुम्हाला इथे हे मिळतं day night rear view mirror. Okay, then याच्यामध्ये तुम्हाला व्हॅनिटी मिरर, इथे ticket holder, glove box, A C vents, simple sober interior. हे स्टेअरिंग ॲडजस्टमेंट, स्टेअरिंग आहे ते नॉर्मल आहे, कुठल्याही प्रकारचं लेदर रॅप नाही आहे. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स आणि स्टेअरिंग याच्यामध्ये कुठ कुठला आहे tilt adjustment, no telescopic adjustment. याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारचे ॲनालॉग क्लस्टर आहे. अशा प्रकारे मित्रांनो मिळतो. मायलेज याच्यात समजणार आहे, सगळ्या पॅसेंजरचे information, eight thousand R P M, अजूनही स्टिक दिले, रेंज, मायलेज, इन्स्टंट मायलेज हे सगळी इन्फॉर्मेशन येते. ए टी बी टी समजणार आहे मित्रांनो. इथे ऑटोमॅटिक ए सी आहे, तो खूप चांगला गोष्ट आहे. मॅक्स ए सीचं सुद्धा ऑप्शन आहे, म्हणजे फुल तुम्ही मॅक्झिमम एअर जो फ्लो आहे तो यूज करू शकता, फॅनचा स्पीड यूज करू शकता, ते पटकन थंड होईल. हा मित्रांनो याचा rear profile, child safety lock, silver door handle. या सीट्स बेंच फोल्डिंग सीट्स आहेत, no adjustable headrest, ISOFIX child mounts. पाठीमागे ए सी वेंटची पण गरज नाही आहे. स्पेसबद्दल बोलूया थोडं. स्पेस थोडा कमी आहे मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे. हेडरूम पण थोडा कमी आहे.
पाठीमागे रूफ लाईट मिळत नाही मित्रांनो इथे. तर मित्रांनो, हे आहे वन पॉईंट टू लिटरचं थ्री सिलेंडर इंजिन, जे ऐंशी बी एच पी आणि एकशे अकरा एन एमचं टॉर्क जनरेट करतं. ए एम टीवर मायलेज आहे पंचवीस पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर पर लिटरचं, मॅन्युअलवर मायलेज आहे चोवीस पूर्णांक आठ किलोमीटर पर लिटरचं आणि सी एन जीवर मायलेज आहे मित्रांनो नियर अबाउट तेहतीस किलोमीटर पर के जीचं. तर मायलेज मशीन स्विफ्ट तुमच्यासमोर आहे मित्रांनो. Six airbags, A B S E B D, traction control, hill assist, E S C, then brake assist असे सेफ्टी फीचर याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर सात लाख चार हजार रुपये ए एम टीची प्राईस आहे, सी एन जीची प्राईस आहे सात लाख पंचवीस हजार रुपये आणि मॅन्युअल ट्रान्समिशनची प्राईस आहे सहा लाख अठ्ठावन्न हजार रुपये ए स्विफ्ट व्ही एक्स आयची मित्रांनो. तर अशी ही Value For Money गाडी तो आमच्यासमोर आहे. कुठल्याही व्हेरियंटमध्ये घ्या, तुमच्या बजेटनुसार, तुमच्या रनिंगनुसार तुम्हाला नेहमीच याची जी व्हॅल्यू आहे ना ती प्रोव्हाइड करणारी ही गाडी आहे मित्रांनो. पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू होता मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.